आपल्या राज्याचे ज्येष्ठ नेते नामदार पद्मसिंह पाटील साहेबांनी त्यावेळी पाटबंधारे मंत्री, आता जलसंपदामध्ये त्याचं नामांतर झालंय, परंतु राज्यामध्ये अनेक, केवळ आपल्या जिल्ह्यात नव्हे तर महाराष्ट्रातील अनेक गावां, अनेक जिल्ह्यांमध्ये जी आज धरणं उभी राहतात, उभी राहिली, उपसा सिंचन योजना उभ्या राहिल्यात, मला वाटतं या सगळ्या पाठीमागे माननीय पद्मसिंह पाटलांचं फार मोठं योगदान राहिलंय असं मला हरकत नाही. पण केवळ दुष्काळी भागाला पाणी आणणं आणि त्या भागातला शेतकरी त्या ठिकाणी संपन्न करणं एकाच ध्यास घेऊन त्यांनी आपल्या राजकारणामध्ये अनेक मंत्रिपदं त्यांना मिळाली, परंतु त्यामध्ये फक्त शेतकरी आणि ग्रामीण भागाचा विकास झाला पाहिजे या दृष्टीने त्यांनी अविरतपणे काम केलं. आज या योजनेचा शुभारंभ करताना त्यांच्या कल्पनेतून सुरू झालेली योजना होती आणि आता त्या योजना पूर्वत उद्याच्या आपल्या सर्वांच्या उज्ज्वल भविष्याकरता हे सुरू करण्याचं, काम सुरू करण्याचं भाग्य मला मिळतं. मला वाटतं या सर्व योजनेचं मी म्हटल्याप्रमाणे जर खऱ्या अर्थाने योगदान करत असेल ते नामदार पद्मसिंह पाटील साहेबांचं होतं. त्यांच्या स्वप्नपूर्तीचं काम आज आम्ही सगळे करतो. आपले सन्माननीय आमदार महोदय माननीय Ranajagjitsinha पाटलांचा इतका पाठपुरावा असतो, त्या योजनेची मान्यता मिळून प्रत्यक्ष कामाला सुरुवात करेपर्यंत ते स्वतः स्वस्थ बसत नाही आणि आम्हाला स्वस्थ बसू देत नाही. आणि आपण सगळे भाग्यवान आहात की इतक्या कर्तबगार धडाडीचा नेता आपल्याला लाभला आणि त्यामुळे निश्चितपणे या भागातल्या सिंचनाचा जो अनुशेष आहे, बंद पडलेल्या ज्या योजना आहेत किंवा आता नवीन योजना ज्या प्रस्तावित केलेल्या आहेत, ज्याच्या कामाला आता सुरुवात झालेली आहे, या सगळ्या योजना वेळेत पूर्ण होतील अशा प्रकारची खात्री मी आपल्याला या निमित्तानं देऊ इच्छितो.